श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, यंदाची महाशिवरात्री खूप खास आहे. दोन दुर्मिळ योग एकत्र आले आहेत. या दिवशी केलेले उपाय याचे फळ तुम्हाला त्वरित भेटेल. इच्छित मनोपूर्तीसाठी तुम्ही या दिवशी हा उपाय करा. यंदाची महाशिवरात्री केवळ धार्मिक सण म्हणून नाही, तर सर्वार्थ सिद्धी आणि अमृतसिद्धी यासारख्या दुर्मिळ योगांच्या संयोगामुळे आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत शक्तिशाली ठरणार आहे. 15 फेब्रुवारी 2026 या रोजी येणाऱ्या या महाशिवरात्रीला महादेवांचा आशीर्वाद मिळावा यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. महाशिवरात्री हा भगवान शिवाची आराधना करण्याचा सर्वोत्तम दिवस आहे. पण 15 फेब्रुवारीचा हा दिवस विशेष आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी आणि अमृत सिद्धी हे दोन अत्यंत शुभ योग एकत्र येत आहेत. ज्योतिषशास्त्रात हे योग कोणतेही कार्य सिद्ध करण्यासाठी आणि मनोकामना पूर्तीसाठी सर्वोत्तम मानले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव एरवी ध्यानमग्न असतात, पण महाशिवरात्रीच्या दिवशी या पवित्र मुहूर्तावर ते आपल्या भक्तांसाठी ध्यानावस्थेतून बाहेर येतात. या दिवशी शिव अत्यंत जागृत अवस्थेत असतात. यामुळे भक्तांनी केलेली थोडीशी सेवा आणि हाक साध थेट महादेवापर्यंत पोहोचते. या दिवशी केलेली मनोकामना तसेच संतान प्राप्तीसाठी केलेले उपाय हे अक्षय फळ देणारे आहे. इच्छापूर्तीसाठी तसेच त्या ज्या दाम्पत्यांना संतान सुखाची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी संतान सुख प्राप्तीसाठी करू शकता. तर उपाय कोणता आहे? तर सर्वात आधी स्नान आणि संकल्प. सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे तुम्हाला परिधान करायचे आहे. त्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे तूप अभिषेक. गाईचे शुद्ध तूप थोडे कोमट म्हणजे गरम करावे. हे तूप शिवलिंगावर 108 वेळा अर्पण करत अभिषेक करावा. तिसरं आहे नैवेद्य. महादेवांना दही भाताचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे अभिषेकानंतर दही भाताचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आहे मनोकामना. आपली इच्छा किंवा मनातले मनोरथ मनोभावे महादेवाला सांगणे. हे चार उपाय तुम्ही केले तर तुम्हाला संतान सुख प्राप्त होईल.
त्यानंतर दिवसभराची साधना कशी असावी तर उपवास हा महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस उपवास करावा. कपाळावर भस्म लावावे, जे शिवाला अत्यंत प्रिय आहे आणि वैराग्याचे प्रतीक आहे. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप किंवा महादेवाचे चिंतन करावे. जर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीला मनोभावे श्रद्धेने केला तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल आणि महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला जरूर भेटेल. ओम नमः शिवाय.